नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज इथं अर्धी वाटी तीळ घेतलेत आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता यापासून मी संक्रांती स्पेशल असा पदार्थ बनवणार आहे. आता इथं बटर पेपर घेतलेला आहे चौकोनी आकारामध्ये कट करून. आता याला तूप लावायचं आहे. दोन्ही बाजूनी छान असं जास्तीत जास्त तूप लावून घ्यायचे, कारण हा पदार्थ या बटर पेपरला चिटकणार नाही किंवा बटर पेपर फाटणार नाही याची काळजी घ्यायची. आता सर्व बटर पेपरला तूप लावून घेणार आहे मी. तर तूप थोडंसं पातळ वितळून घ्यायचे गरम गॅसवर आणि नंतर लावायचे ब्रशनं. आता इथं बटर पेपरवर तूप लावून झालेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवणार आहे आणि त्याच्यात आज सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे. आता जास्त करपू द्यायचे नाही, तर थोडंसं भाजत आल्यावर लगेच गॅस बंद करायचा आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं तीळ भाजलेले आहेत, एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे. आता याच कढईमध्ये तूप टाकायचे थोडंसं. सुरुवातीलाच तूप टाकायचे, नंतर नाही टाकलं तरी चालतंय. तूप आवडत नसेल तर थोडंसं तेल किंवा डालडा टाकायचे. आता अर्धा चमचाच तूप टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आता एक छोटी पळी आहे, त्यानं एक पळीभर साखर टाकायची आणि याच पळीनं 2 पळ्या तीळ लागणार आहे. आता इथं साखरेला थोडंसं पाणी टाकायचे, साखरेवर अर्धा चमचा, आणि याला असं चमच्यानं हलवून घ्यायचे. पूर्ण साखर भिजले एवढं पाणी टाकलेलं आहे मी. आणि याला आता गॅस मध्यम ठेवायचे आणि पूर्ण साखरेचं वितळूस तर अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही. आता ह्या साखरेचा पाक झाल्यावरच त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. आता पूर्ण साखरेचा पाक झालेला आहे, बघू शकता अशा पद्धतीचं. आता या पळीनं 2 पळ्या तीळ टाकणार आहे मी. आता हे छान असं या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे, गॅस बंद करायचे आणि ह्या बटर पेपरवर टाकून घ्यायचे.
आता हीच प्रोसेस डबल करून दाखवणार आहे तुम्हाला. आता याला वरून एक बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि लगेच लाटून घ्यायचं आहे. एकदम छान पातळ अशी तिळपापडी तयार होते. पोळपाटाची काही गरज नाही, खालीच तुम्ही फरशीवर पण छान असं वट्टेवर लाटून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने मी आणखीन एक पापड तुम्हाला तीळ पापड करून दाखवणार आहे. आता गॅसवर तवा ठेवायचा आहे. तुम्हाला जर वाटलं तर न धुता बी ठेवला तर चालते, मी थोडंसं धुवून घेतलेलं आहे. नंतर याच्यात थोडंसं तूप टाकायचे आणि एक पळीवर साखर टाकायची आणि छान असं वितळून घ्यायचे. आणि आता याच्यात मी 1 ते 1.5 चमचा पाणी टाकणार आहे, पूर्ण साखर भिजेपर्यंत. आता ह्या साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. आता इथं साखर वितळलेली आहे, याच्यामध्ये लगेच आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. आता याच पळीने मी 2 पळ्या तीळ टाकून घेणार आहे. आता या साखरेमध्ये ही मिक्स झालेला आहे आणि आता बटर पेपरवर टाकून घ्यायचे हे वितळायला आणि याचा पापड बनवून घ्यायचा आहे, तीळ पापड एकदम छान असा. तर याच पद्धतीने मी सर्व तीळ पापड बनवून घेणार आहे आणि थंड झाल्यावर बटर पेपरवरचा काढून घ्यायचा आहे आणि एका डब्यामध्ये भरून तुम्ही महिनाभर पण ठेवू शकता आणि खाण्यासाठी थंडी आहे तोपर्यंत एकदा नक्की बनवा या पद्धतीनं. आता इथं सर्व बटर पेपरवर मी तीळ पापड बनवून घेतलेले आहेत. आता थंड झाल्यावर तुम्हाला दाखवणार आहे, बघू शकता. आता हे सर्व काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. अशा पद्धतीने काढून टाकायचे. आता जास्त तूप लावल्यावर एकदम छान असं सहज निघतात या पद्धतीनं. आता याच पद्धतीने मी सर्व बटर पेपरवरचे पापड तीळ पापड काढून घेणार आहे. एक तुम्हाला मोडून दाखवणार आहे, बघू शकता एकदम छान कुरकुरीत असे झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.